नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा विषय आहे गणित, गणितामधला शेकडेवारी हा घटक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेकडेवारी बघा नावातच आहे शेकडा, शेकडा म्हणजे शंभर. मग बघा शेकड्यालाच भाषेच्या ह्याच्यामध्ये भाषेमध्ये आपण काय म्हणतो, शेकडेवारी किंवा शतमान असे म्हणतो. मग बघा शेकडेवारी हा एक प्रकारचा अपूर्णांकच आहे, पण त्या अपूर्णांकांचा छेद मात्र शंभर मध्ये गणला जातो, म्हणजे छेद नेहमी शंभर असतो. शेकडेवारीचं सिम्बॉल आहे बघा, शेकडेवारी काढताना आपण काय करतो, टक्के हे चिन्ह वापरतो. आता शेकडेवारी म्हणजे कशासाठी वापरतात, तर शेकडेवारी बघा तुलना, परीक्षेतील गुण, व्यापारामध्ये झालेला नफा किंवा तोटा, वाढ किंवा घट, किमतींमधील फरक, व्याजाचा दर, दलाली, कमिशन सूट इत्यादी बाबींसाठी शतमान म्हणजे शेकडेवारी वापरतात. आता बघूया आपण काही अपूर्णांक आहेत. बघा इथे आपल्याला काय दिले, काही अपूर्णांक व शतमान यांचे परस्पर रूपांतर. आता आपल्याला माहिती आहे की शेकडेवारी हा अपूर्णांकामध्येच असतो आणि त्याचा छेद नेहमी शंभर असतो. मग आता बघा इथे पहिलं गणित आपण घेतलं एक अंश छेद दोन, मग याचा आपल्याला टक्क्यांमध्ये काढायचं, म्हणजेच आपल्याला शतमानात त्याचं रूपांतर करायचं. हा अपूर्णांक आहे, त्याचं आपल्याला शतमानात म्हणजे टक्क्यांमध्ये रूपांतर करायचं आहे. मग बघा छेद नेहमी किती असतो, एक छेद दोन. बघा मी इथे आहे तसं एक छेद दोन लिहिते. आता आपल्या बघा छेद नेहमी किती हवाय, शंभरच हवाय, छेद नेहमी शंभर हवाय. मग दोन ला कितीने गुणलं की शंभर येतं, तर आपल्याला मिळते पन्नास दुने शंभर. मग छेदामध्ये जर आपण पन्नास ने गुणले तर अंशामध्ये सुद्धा आपण पन्नास ने गुणून घ्यायचं. मग बघा पन्नास एके पन्नास आणि हे पन्नास दुने शंभर, मग किती आलं पन्नास अंश छेद शंभर. हा आपण अपूर्णांक आहे, पण आपल्याला टक्केवारी पाहिजे, मग शंभर पैकी हा पन्नास टक्के. या पद्धतीनं एक अंश छेद दोन म्हणजेच पन्नास टक्के. आता बघा एक अंश छेद चार आहे, मग इथे सुद्धा सेम तसंच करायचं. छेद किती आला पाहिजे, शंभर. आधी आपण अंशाला बघायचं नाही, छेदाला बघायचं. मग चार ला कितीने गुणल्यावर शंभर येतं, तर आपल्याला मिळते पंचवीस चौक शंभर. मग बघा इथे पंचवीस आणि मग छेदात पंचवीस ने गुणले म्हणून मग अंशाला सुद्धा पंचवीस ने गुणून घ्यायचं. मग बघा पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर. मग आता हे पंचवीस शंभर पैकी पंचवीस म्हणजे हे किती आहे पंचवीस टक्के. मग एक अंश छेद चार म्हणजेच पंचवीस टक्के. आता एक अंश छेद पाच, आता इथे पण बघा मी लिहून घेते एक अंश छेद पाच. आता छेद हवाय शंभर, मग पाच ला कितीने गुणल्यावर शंभर येतं, तर बघा सोपी स्टेप, पाचचा पाढा दहा पर्यंत पडा, पाच दुने दहा आणि हा शून्य आहे तसा.
म्हणजे वीस ने जर गुणलं तर शंभर येतं. मग छेदामध्ये जर वीस ने गुणलंय, अंशाला पण पटकन वीस ने गुणून घ्यायचं. वीस एके वीस आणि वी पण, अं, पण वीस पाचा शंभर. मग बघा किती टक्के आलं ह्याचं, तर वीस टक्के. मग एक अंश छेद पाच भाग म्हणजेच वीस टक्के. आता हे पण सेम तसंच आहे. एक बघा दहा आहे, दहाला दहाने गुणल्यावर शंभर येतं. मग छेदात दहाने म्हणून मग अंशाला पण दहाने गुणून घ्या. दहा एके दहा आणि दहा दहा शंभर. मग दहा दहा शंभर म्हणजेच दहा टक्के. हे झालं अपूर्ण. बघा इथे आपण एक गणित घेऊया. नऊ अंश छेद एकवीसचा पस्तीस टक्के म्हणजे किती? पर्याय दिलेले आहेत आपल्याला. बघा नऊ अंश छेद एकवीस चाचीचे म्हणजे गुणाकार आणि टक्के दिले पस्तीस आणि टक्के आहेत म्हणून मग टक्क्यांच्या खाली नेहमी किती असतो? शंभर असतो. मग आता बघा इथे भाग जातोय, भाग घालवून घेऊया. तीन त्रिक नऊ, तीना साता एकवीस आणि बघा इथे सात एके सात, साता पाचा पस्तीस. आता राहिलं काय या गणितामध्ये? तीन गुणिले पाच. मग इथे लिहून घेऊया आपण तीन गुणिले पाच आणि छेदामध्ये किती आहे? शंभर आहे. मग बघा शंभर एके शंभर, तीना पाचची पंधरा, छेद आहे तसा शंभर लिहून घेतला. आता आपल्याला माहिती आहे की आता असा पर्याय कुठेच नाहीये. मग काय करायचं अशा वेळी? आपल्याला माहिती आहे जर दहाच्या पटीतल्या संख्या असेल तर आपण काय करायचं, वरचा अंश आहे तो आहे तसा लिहून घ्यायचा. बघा एक दोन शून्य आहेत म्हणून मग ही दोन घरं डावीकडे मागे यायचं, एक दोन, आणि तिथे काय करायचं दशांश चिन्ह आणि पुढे काही नाही म्हणून मग इथे पुढे शून्य द्यायचा. मग आपलं उत्तर काय आलं? शून्य दशांश चिन्ह पंधरा. मग बघा असा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतो, म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, सत्तरचा चाळीस टक्के म्हणजे किती? आता इथे आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत, म्हणजे या दोघांचं उत्तर, याचं जे उत्तर येणार आहे तेच या कोणत्या तरी दोन पर्यायांचं येणार आहे. बघा सत्तरचा चाळीस टक्के, आधी त्याचं काढूया. सत्तरचा चाचीचे म्हणजे गुणाकार, चाळीस टक्के टक्क्यांच्या खाली शंभर, या शून्याला हे शून्य गेलं, या शून्याला हे शून्य कट झालं, राहिलंय काय सात गुणिले चार म्हणजे किती आलं सात चौक अठ्ठावीस टक्के. मग खालील पर्यायांमध्ये असं कुणाकुणाचं उत्तर येते ते बघूया. पर्याय क्रमांक एकचं बघूया आपण, साठचे साठ टक्के. बघा हा पर्याय क्रमांक एक, साठचे साठ टक्के, टक्क्यांच्या खाली शंभर, ह्या शून्याला हे शून्य गेलं, या शून्याला हे शून्य गेलं, काय राहिलंय सहा गुणिले सहा, मग साही साही छत्तीस टक्के. मग येईल का? नाही येणार, क्रॉस केलं. दुसरं बघा, दुसरा पर्याय आहे चाळीसचे सत्तर टक्के, टक्क्यांच्या खाली इथे शंभर. मग काय करायचं, शून्याला परत शून्य कट केला, आता राहिले काय चार गुणिले सात, मग चारा साता अठ्ठावीस टक्के. मग बघा बरं इथलं पण उत्तर अठ्ठावीस टक्के म्हणजे पर्याय क्रमांक दोन कसं आहे, योग्य आहे. आता इथेच बघा पर्याय क्रमांक तीन बघूया, काय दिले आपल्याला, एकशे चाळीसचे वीस टक्के, टक्क्यांच्या खाली शंभर, शून्याला शून्य कट केला, मग चौदा गुणिले दोन, चौदा दुने अठ्ठावीस. मग बघा बरं पर्याय क्रमांक तीनचं पण अठ्ठावीस आलंय. मग याच्यासारखं पर्याय क्रमांक दोन पण योग्य आहे आणि पर्याय क्रमांक तीन सुद्धा योग्य आहे. आपल्याला दोनच अचूक पर्याय सांगायचे होते. मग बघा पर्याय दोन आणि पर्याय तीन हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता तरी पण इथे बघा फक्त एखादं गणित हाताखालून जावं म्हणून हे दाखवते, पन्नासचे पंचावन्न टक्के भागिले शंभर, कारण ते शून्य होते, काटाकाटी केली लगेच झालं गणित. आता इथे बघा या शून्याला हे शून्य कट केले किंवा काय करायचंय बघा शून्याला शून्य नाही, हां शून्याला शून्य कट केले, इथे काय आहे पाच एके पाच, पाच दुने दहा. आता राहिलंय काय पंचावन्न अंश छेद दोन. मग याला भाग घालूया बघा, बे दुने चार, परत इथे एक राहिला, बेच्या पाड्यामध्ये पंधरा नाही आहेत, मग कोणती संख्या बे साती चौदा, एक राहिला, इथे पॉइंट द्यायचा, शून्य घेतला एक वार, बे पंचे दहा. मग आपलं उत्तर किती आले सत्तावीस दशांश चिन्ह पाच. पण आपल्या या दोन या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन. पुढची दोन गणित बघूया आपण. पंधरा अंश छेद साठचे शेकडेवारीत रूपांतर करा. प्रश्न कसाही विचारू दे, आपल्याला उत्तर काढता आलं पाहिजे. मग बघा पंधरा अंश छेद साठ, साचीचे म्हणजे गुणाकार, इथे शंभर, या शून्याला हे शून्य कट झालं. आता बघा बे त्रिक सहा, बे पंचे दहा, आणि आता इथे भाग जातोय तीन एके तीन, तीना पाचची पंधरा, राहिले काय पाच गुणिले पाच. मग पाच गुणिले पाच बरोबर पाचा पाचा पंचवीस. मग पंधरा अंश छेद साठचे टक्केवारी किती येते तर पंचवीस टक्के. पुढचा प्रश्न पण सेम तसाच आहे. एकशे पन्नास या संख्येचा शेकडा तीस टक्के, तीस म्हणजे किती विचारले. मग बघा एकशे पन्नास संख्येचा चा आहे म्हणजे गुणाकार, मग तीस टक्के नेहमी लक्षात ठेवायचं, शेकडा तीस म्हटलं की लगेच त्याच्या खाली शंभर आलंच पाहिजे. इथे अपूर्णांक होता म्हणून मी इथे गुणिले शंभर केलं, तसं इथे काय आहे शेकडा तीस आहे, मग ते शेकडा तीसच्या खाली शंभर. मग या शून्याला हे शून्य गेले, या शून्याला हे शून्य गेले, राहिलं काय पंधरा गुणिले तीन, मग पंधरा त्रिक पंचेचाळीस. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेकडेवारी या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकांचे शेकडेवारीत कसं रूपांतर करायचं ते बघितलेलं आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.